ए क्या, अरे दे की माझे पाचशे रुपये. कवापासून पाचशे रुपये देतो देतोच म्हणतोस, घरी गेला तर घरी नसतोस तू, फोन केला तर फोन बी उचलीत नाहीस.
अरे थांब जरा, ही पद्धत आहे का तुझी पैसे मागायची? असे मागतात पैसे?
बरं तू सांग कोणत्या पद्धतीने मागो, तू ज्या पद्धतीने म्हणशील त्या पद्धतीने मागतो मी पैसे तुला.
हा सांगतो ना मग. हा आला पैसे मागायला. अरे पैसे मागण्याची पद्धत कशी असावी? हे बघ, असं धरायचं, पैसे दे माझे, असे पैसे मागायचे.
बर तू थांब, मी तुला पैसे मागा येतो.
हा हा. हा ये जा, ये लवकर.
थांब थांब हा.
थांब, हे धर तुझे पैसे, पाचशे ना? हा.
माझ्या काळजाची तार आज छेडली कशी नशिबान थट.